नमस्कार मित्रांनो, आज अ, तुळजाभवानी, आई तुळजाभवानी अ, कलर्स मराठीवर सिरियल आहे, त्या सेटवर मी आलतो आणि आपले अमित दा ॲक्टर, मोठे कलाकार आहेत, त्याची भेट झाली आणि ह्यांच्या संग व्हिडिओ केले. आणि हे दादा, आपलं नाव?
चंदू.
चंदू दादा आहेत आपले, हे जे आहेत किर्लोस्करवाडी जे आहेत, त्यांनी कलाकार आहेत मोठे ते पण. आणि त्यांनी आता आम्ही व्हिडिओ केलो, अमित दादा आणि मी व्हिडिओ केला आणि मोबाईल धरायचं काम हिने केल्यात, त्यांच्यामुळे D O P, त्यामुळे आम्ही मी त्यांचा आभारी आहे की आम्हाला तेवढी छोटीशी साथ दिली आणि अमित दासनी भेटून आणि दादासनी भेटून मजा आली.
D O P.
आणि व्हिडिओ उद्या परवा दिवशी रिलीज होईल, तुम्ही
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भावाला आमच्या मोठे करा.
सबस्क्राईब करा, शेअर करा.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद.
<laughs> धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.
अरे ये ये ये. हा.
जरा हात दाखवायचा.
होय, बघू. तुझ्या हातात लय पैसा आहे, पण पैसा काय तुझ्या तुझ्या हाताला लागत नाही.
आई तुळजा भवानी, आई आई तुळजा भवानी, आई तुळजा भवानी, आई आई तुळजा भवानी. जगजननी तव चरणी आई, बळ येईशी न सरुनी जाई, सकळ पिडाने.